नमस्कार. माहीने अक्षयला फसवलेलं असतं, त्यामुळे अक्षय खूपच खुश असतो. कारण अक्षयला असंच वाटत असतं की माही समजून रमाच प्रेग्नेंट आहे आणि त्याच्या मनाला खूपच आनंद झालेला असतो. तो ही न्यूज सगळ्या घरातल्यांना सांगण्यासाठी आलेला असतो. तेव्हा घरात कुणीच नसतं, समोरच शशिकांत मुकादम बसलेले असतात. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, अक्षय काय झालं, काही सांगायचं आहे का? हे बघ, माझ्यापासून काही लपवू नकोस, सांग. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी बाबा होणार आहे आणि रमा आई. हे ऐकताच शशिकांत मुकादमच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ते चक्क अक्षयला मिठी मारतात आणि त्याला बोलतात, अक्षय तू खूप चांगला बाप हो, माझ्यासारखा बाप होऊ नकोस. तुझ्या मुलाला तुझा वेळ दे. मी ज्या पद्धतीने तुमच्याशी वागलो ती पद्धत कधीच अवलंबू नका. तेव्हा मात्र अक्षयला खूपच बरं वाटलेलं असतं. कधी नव्हे तर अक्षयने आपल्या वडिलांना स्वतःहून घट्ट मिठी मारलेली असते आणि अक्षय खूपच रडत असतो. शशिकांत मुकादमला सुद्धा बरं वाटत असतं, कारण इतके वर्षांनी अक्षयने स्वतःहून त्याला मिठी मारलेली असते. तेवढ्या तिथे सीमा सर्वजण येतात. सीमा आल्यानंतर अक्षयला बघून खूपच खुश होते. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम सीमाला बोलतात, सीमा सीमा तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच सीमा बोलते, अहो काय झालंय, मला सांगाल तरी का? तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतात, सीमा अगं तू आजी होणार आहेस. हे ऐकून सीमाला अजिबात आनंद होत नाही. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतात, काय झालं सीमा, अशी का तू गप्प आहेस? तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही रमाला भेटायला आलेली असते. तेव्हा रमा माहीला बोलते, किती खोटं बोलतेस तू, अगं तुला किती खोटं बोलावं ते कळतंय का? प्रेग्नेन्सीचं नाटक करणार आहेस तू, प्रेग्नेन्सीचं. अगं जरा तरी विचार कर, तू काय नाटक करतेस ते, पण तुला कळतच नाही. तेव्हा लगेच माही बोलते, रमा तुझ्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे, त्या सरप्राईजचा तू विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, कसलं सरप्राईज? मला कसलंच सरप्राईज नको. तुम्हाला किती सरप्राईज द्यायचे आहेत ना तेवढे द्या, पण मला मात्र तुमचं सरप्राईज अजिबात ऐकायचं नाही. तेव्हा लगेच माही बोलते, रमा आता तूच विचार कर, तुला काय अक्षयच्या घरात मी येऊ देणार नाही, अक्षयच्या मनात काही तुला स्थान नाही, अक्षय तुला काही केल्या स्वतःच्या जवळ घेणार नाही किंवा त्या घरात येऊ देणार नाही. मग आता तुझ्या बाळाला तू काही रस्त्यावर वाढवणार आहेस का? त्यापेक्षा तू तुझं बाळ मला देऊन टाक, म्हणजे त्याला त्याच्या बापाचं नाव भेटेल आणि कदाचित तो त्या घरात खुश राहील. मी त्याची आई म्हणून सगळी काळजी घेईन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा रमा बोलते, माही माझं आणि अक्षयचं बाळ आहे ते, सहजासहजी मी तुझ्या हातात नाही देणार. अगं सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या नसतात जेवढ्या तू समजतेस. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, जरी अक्षयने मला घरात घेतलं नाही तरी माझ्या बाळाचा सांभाळ मी स्वतः करेन.
माझ्या बाळाचा सांभाळ करण्यासाठी मी स्वतः अगदी खमकी आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तू माझी ओळख चोरलीस, ती ओळखसुद्धा मी मिळवेन. शेवटी कधी ना कधीतरी दिवस पलटतात माही, आणि ते दिवस पलटतील आणि तेव्हा मात्र तू एकटी पडशील. तेव्हा मात्र माही चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की हे सर्व बोलणं सीमा, शशिकांत यांनी ऐकलेलं असतं. तेव्हा मात्र माहीच्या सनसनीत कानाखाली खेचत शशिकांतने माहीची धिंड घरापर्यंत काढलेली असते. तेव्हा अक्षय शशिकांतला बोलतो, तुम्हाला अक्कल आहे का? ती प्रेग्नेंट आहे, तिच्याशी कसं वागताय? त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय पुरे कर, या मुलीला पाठीशी घालू नकोस. अरे स्वतःच्या बायकोला ओळखण्यात कमी पडतोयस तू आणि परत बोलतोयस आम्हाला. अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. काय चाललंय? त्यावेळेला लगेच माही बोलते, बघा ना माझ्याशी कसं वागतायत ते. अहो मी प्रेग्नेंट आहे एवढं सुद्धा साधं त्यांना कळत नाही. तेव्हा सीमा बोलते, गप्प बस, अगं तुला अक्कल तरी आहे का? तू काय बोलतेस या गोष्टीची जाणीव तरी आहे का? तुला जर काही गोष्ट कळत नसेल ना माही तर गप्प बस. त्यावेळेला अक्षय बोलतो, माही. त्यावेळेला तिथे साईसुद्धा आलेला असतो आणि साई अक्षयला बोलतो, हो अक्षय, ही खरं तर माहीच आहे. अरे तुझी खरी रमा ही आहे ही, आणि तुझं बाळ आहे ना ते हिच्या पोटात वाढतं, हिच्या नाही. अरे ही तर तुझ्या स्वभावाचा फायदा घेतेय, प्लीज प्लीज जरा विचार कर. अरे या माहीने रमाला सुद्धा फसवलंय आणि काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही. आता लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय तुझा आमच्यावरती विश्वास नसेल पण तुझा तुझ्या रमावरती विश्वास आहे ना? अक्षय तुला खरंच वाटतं ही तुझी रमा आहे? तुला जर का खरंच वाटत असेल तर ठीक आहे अक्षय, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, ही तुझी रमा नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी तू काहीही करायला पाहिजेस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच शशिकांत बोलतो, अक्षय आता एक गोष्ट लक्षात ठेव, आता शेवटी सगळ्या गोष्टी तुझ्या हातात आहेत. तुला आता हिला रमा म्हणून स्वीकारायचं आहे की तुझ्या खऱ्या रमाला या घरात आणायचं आहे? तेव्हा मात्र माही अक्षयला बोलते, अहो असं काय करताय तुम्ही? अहो मीच तुमची खरी रमा आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा ना.
त्यावेळेला लगेच माही असं बोलता साई बोलते, अगं नको गं खोटं बोलूस, किती खोटं बोलतेस तू, आणि खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे. खरंच तुझ्या खोटं बोलण्याला काहीच अर्थ नाही आणि आता तर खूप झालं. तेव्हा लगेच साई चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, थांबा, मलाच कळत नाही काय करावं ते, आणि खरं सांगायचं तर मला समजतच नाही. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतो, खरं सांगू का अक्षय, तू शाणा असशील तर एक निर्णय घेशील, बघ तुला माझा निर्णय पटतोय का. अक्षय, तू तुझ्या ओळखीने यांची प्रेग्नेन्सी टेस्ट कर, नक्की कोण प्रेग्नेंट आहे ते तुला कळेलच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अक्षय, तू यांची टेस्ट कुठे करतोयस हे या दोघींना सुद्धा कळता कामा नये किंवा घरातल्यांना कुणालाही नाही, इकडची खबर तिकडे लागली नाही पाहिजे. अक्षय, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र अक्षय हो असं बोलतो. त्यावेळेला माही खूपच घाबरते. माही स्वतःशीच बोलते, हे शशिकांत काका पण खूपच हुशार आहेत, काही झालं तरीसुद्धा आता शशिकांत काका काही केल्या शांत बसणार नाहीत आणि मला आता शांत राहावंच लागेल, कारण लवकरात लवकर मला नीट सर्व गोष्टी कराव्याच लागतील, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला खरी रमा शशिकांतला बोलते, बाबा खरंच thank you बाबा, तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही, पण बाबा खरंच thank you. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम बोलतो, रमा अगं तुझे उपकार किती आहेत माझ्यावरती ते तुला माहितीसुद्धा नाही. अगं तू तर खरं तर मला माणसात आणलंस आणि तू मला thank you बोलतेस, मला thank you बोलायची गरजच नाही रमा. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रेग्नेन्सी टेस्टमुळे अक्षयला खरी रमा कोण हे कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.